श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. सामान्यतः असे मानले जाते की दिवसाची सुरुवात चांगली आणि शुभ असेल तर संपूर्ण दिवस चांगला जातो. सकाळी सकारात्मक विचार मनात आले तर संपूर्ण दिवस आनंदात जातो आणि दिवस तणावाशिवाय जातो. या कारणास्तव दररोज सकाळी काही गोष्टी केल्या पाहिजेत जेणेकरून दिवस चांगला जाईल. अनेकांना दिवसाच्या सुरुवातीला आर्थिक आणि मानसिक समस्यांपासून मुक्ती मिळवावी लागते. दिवसाची सुरुवात होताच देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर असावी जेणेकरून आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवस हा आनंदात जावा आणि कोणत्याही मोठ्या समस्यांशिवाय जावा. ज्योतिषशास्त्रामध्ये सकाळी मनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सांगण्यात आलेले आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल व आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. तर आपल्याला सकाळी उठल्याबरोबर एक मंत्र म्हणायचा आहे. तसेच आपल्याला उठल्याबरोबर काही चुका या करायच्या नाही आणि काही कामे ही आवर्जून करायची आहे. याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये अडचणी, अडथळे, संकटे हे असतातच आणि ती काही संपायचं नाव घेत नाही. जर तुमच्या देखील आयुष्यामध्ये असे अडचणी, अडथळे, संकटे असतील, तसेच आर्थिक टंचाईही जाणवत असेल, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल तर ही पाच मिनिटाची सेवा, हा पाच मिनिटाचा मंत्र तुम्हाला रोज सकाळी उठल्यावरती आवर्जून म्हणायचा आहे की ज्यामुळे माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल. तर आपण सकाळी उठल्यावरती अंथरुणावरती बसून राहायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. जर तुम्हाला दिवसाची सुरुवात चांगली करायची असेल तर सकाळी उठल्यावर सर्वप्रथम तुमचे तळवे एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करा. ज्योतिषशास्त्रात अशी श्रद्धा आहे की देवी लक्ष्मी, देवी सरस्वती आणि ब्रह्माजी व्यक्तीच्या तळहातावरती वास करतात. तर आपल्याला दोन्ही तळवे एकत्र चोळून घ्यायचे आहे आणि आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. मग तुम्ही दोन्ही हातांचे तळवे हे एकत्र करायचं आहे. तसेच माता लक्ष्मीचं तुम्ही स्मरण करायचं आहे. आपल्या कपाळाच्या मधोमध म्हणजेच आपण डोळे बंद केल्यावरती आपल्याला माता लक्ष्मी ही समोर दिसली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला स्मरण करायचे आहे. अगदी एकचित्त होऊन करायचं आहे. आपण ही जी काही सेवा करत असतो ती सेवा करत असताना आपल्या मनामध्ये कुठलीही नकारात्मकता ही नाही पाहिजे. भरपूर वेळा आपण म्हणतो की मी हा उपाय केला आणि ही सेवा केली तर मला त्याचा फायदा होईल की नाही होणार, असे देखील आपल्या मनात येत असते. तसेच भरपूर वेळा आपण म्हणतो की मी हे करत असते पण मला त्याचा काहीही उपयोग होत नाही.
तर असे अजिबातही मनात आणायचे नाही. कदाचित तुम्ही जे काही मागताय त्यापेक्षाही तुम्हाला जास्त भेटणार असेल किंवा तुम्ही जे मागताय ते कदाचित पुढे जाऊन तुमच्यासाठी चांगले नसेल म्हणून ते तुम्हाला भेटत नसेल. तेव्हा आपण सेवा करायची आहे. सेवा जर केली तरच आपल्याला त्याचे फळ हे नक्कीच मिळणार आहे. तर आता आपल्याला माता लक्ष्मीचा हा मंत्र म्हणायचा आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले स्थितो ब्रह्मा, प्रभाते करदर्शनम. आपण हा मंत्र तीन वेळा म्हणायचा आहे आणि माता लक्ष्मीचं तुम्ही चित्र तुमच्या डोळ्यासमोर आणायचं आहे. बघा, तुमची सर्व काही कामे ही व्यवस्थितरित्या दिवसभरामध्ये पार पडतील. तुमच्या ज्या काही कठीणातील कठीण इच्छा असो त्या देखील लवकरात लवकर पूर्ण होतील. आर्थिक टंचाई जी काही जाणवत आहे ती देखील दूर होईल, कारण की तुम्हाला साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा सकाळीच मिळेल. तसेच सकाळी आपले दोन्ही तळवे पाहिल्यानंतर अंथरुणावरून खाली उतरण्यापूर्वी देखील आपल्याला पृथ्वी मातेला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. या उपायाने दिवसभर सकारात्मकता राहते आणि आपला दिवस देखील चांगला जातो. तसेच आपण हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे. तुमचे गोत्र काय आहे ते देखील सांगायचे आहे. बघा, तुमची इच्छा देखील लवकरात लवकर पूर्ण होईल आणि आपण हा उपाय करताना सकारात्मकच राहायचे आहे. मग हा उपाय तुम्हाला किती दिवस करायचा आहे? जोपर्यंत तुमचं सर्व काही व्यवस्थित होत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय आवर्जून रोजच केला तरी पण चालेल. मासिक धर्म असेल आणि सूतक असेल तेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणायचा नाही. तसेच तुमच्या घरामध्ये जर लहान मुले असतील तर त्यांना देखील तुम्ही हा मंत्र म्हणायला सांगू शकता. त्यामुळे त्यांची अभ्यासामध्ये देखील प्रगती होईल. माता सरस्वतीचा देखील त्यांना आशीर्वाद हा मिळेल. तसेच वास्तुशास्त्रानुसार नकारात्मक ऊर्जा वेळोवेळी घरामध्ये प्रवेश करत असते. अशा परिस्थितीमध्ये दररोज सकाळी पाण्यात मीठ टाकून फरशी ही पुसावी. असे केल्याने रात्री घरामध्ये जमा झालेली नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि संपूर्ण दिवस सुखशांतीमध्ये जातो. तसेच सकाळी उठल्यावरती आपल्याला काही चुका या करायच्या नाही. सकाळी उठल्याबरोबर कधीही आरशात पाहू नका. असे करणे म्हणजे मनातील अहंकार वाढवण्याचे लक्षण आहे. त्याचबरोबर असे केल्यामुळे तुम्ही केलेली कामे खराब होऊ लागतात. म्हणूनच सकाळी उठल्यावर आरशात न बघता सर्वप्रथम पूजागृहात जाऊन देवाचे दर्शन घ्यावे असा देखील सल्ला देण्यात येतो. तसेच तुमच्या जर बेडच्या समोर जर आरसा असेल तर हा आरसा त्वरित काढून टाकावा. जर असा आरसा बेडच्या समोर असेल तर आपल्या घरामध्ये मोठा आजार हा झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे बेडच्या समोर कधीही आरसा हा असू नये. आपण झोपातून उठल्या उठल्या पहिल्यांदा मग आपल्याला आरसा दिसतो आणि त्यामुळे आपली सगळी कामे ही दिवसभराची खराब होऊ लागतात. वास्तुशास्त्रात असे सांगण्यात आले आहे की रात्री झोपताना जेवलेली भांडी स्वयंपाकघरात पडून देऊ नका. असे केल्याने माता लक्ष्मी दुःखी होते. सकाळी उठल्यावर माणसाची पहिली नजर खरकट्या भांड्यांवर पडली तर त्याचा संपूर्ण दिवस खराब जातो.
पती पत्नीच्या नात्यावरही याचा परिणाम होतो आणि घरातील वातावरण देखील बिघडत राहते. वास्तुशास्त्रातील नियमानुसार सकाळी उठल्याबरोबर तुम्ही तुमची सावली पाहणे अशुभ मानले जाते. हे जीवनातील अंधार, एखाद्याचा मृत्यू किंवा घरगुती कलहाचे लक्षण मानले जाते. त्यामुळे तुम्हीही ही चूक करत असाल तर ही सवय लगेच बंद करा, नाहीतर तुम्हाला अनेक संकटांचा सामना हा करावा लागेल. तसेच सकाळी डोळे उघडल्यानंतरच समोर बंद घड्याळ दिसले तर हे एखाद्या वाईट गोष्टीचे लक्षण आहे. असे मानले जाते की तुमच्या आयुष्यात मोठे संकट येणार आहे. हे टाळण्यासाठी घड्याळ खराब होताच त्याची तातडीने दुरुस्ती करावी, नाहीतर भिंतीवर लावलेले हे घड्याळ तत्काळ काढून टाकावे. वास्तुशास्त्रात असे सांगितले आहे की देवदेवतांच्या तुटलेल्या मूर्ती चुकूनही घरात ठेवू नका. कोणतीही मूर्ती तुटलेली असेल तर ती कपड्यात गुंडाळून पूजास्थळाशिवाय कुठेतरी सुरक्षित ठेवून या. सकाळी उठल्यावर चुकूनही त्या तुटलेल्या मूर्ती पाहू नका. जर चुकून तुम्ही या मूर्तीकडे पाहिले तर तुमच्या जीवनात दुःख हे वाढतील. त्यामुळे अशा मूर्ती देखील आपण घरामध्ये ठेवू नये. सकाळी उठल्याबरोबर शक्यतो तरी आपण तळहात जोडून हा मंत्र म्हणावा. त्यानंतर आपण स्नान करावे. स्नान झाल्यावरती आपण सूर्याला अर्घ्य हे अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुळशीला जल अर्पण करावे. यामुळे आपला दिवस देखील चांगला जात असतो व माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सदैव वास करत असते. त्यामुळे या तीन गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.